उद्धव यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं, सत्तेसाठी उद्धव यांच्याकडून भगव्याला तिलांजली, भाजपाने केली बोचरी टीका. उद्धव यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसचं उपरणं, याचवरनं भाजपाने आता उद्धव यांच्यावर टीका केलेली आहे. दरम्यान भाजपाने नक्की काय टीका केलेली आहे पाहूयात. सत्तेसाठी लाचार झालेले Uddhav Thackeray काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतातच, मात्र आता काँग्रेसचा दुपट्टा देखील त्यांनी स्वीकारलाय. हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसच्या विचारधारेचा कायमच विरोध केलेला. माझ्या शिवसेनेची कधीच काँग्रेस होऊ देणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी सगळे धुळीला मिळवून फक्त सत्तेसाठी हिंदुत्वाला आणि भगव्याला तिलांजली देऊन काँग्रेसचा पट्टा गळ्यात घातलाच. तुमचा उरला सुरला उबाठा गट पण काँग्रेसमध्ये विलीन केला का?